मानाचा जय बाळूमामा मित्रांनो, बांबडीवाद बाळूमामाच्या मंदिरामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, खरं सांगतो तुम्हाला, मला एक महिनाभर यायचं नाही, पण आपण मामांची सेवा करण्याकरिता आलोय. म्हणजे आपण मंडप घालण्याकरिता आणि स्पीकर लावण्याकरिता आलोय. एक वेळ तुम्हाला सांगतो, काळजाचा ठोका चुकला तरी चालेल, पण मामांची सेवा आणि मामांची भक्ती कधी चुकली नाही पाहिजे. दुनिया इकडे तिकडे होऊ द्या ना, आपण मामांची सेवा कधी बुडवायची नाही मित्रांनो. थोडंसं आज जावं लागलं मला स्पीकर लावायला, पण आता काय मी आज जाणार नाही मित्रांनो. आता पुढच्या महिन्यातच आज जावं लागणार आपल्याला. कसं आहे, घरची पण सांगते ती जायचं नसते मंदिरात, त्यामुळे ऐकावं लागतंय. हे बघा, आपण सेवा देत असतो. व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवला आहे, तुम्हाला कुठला देवरशी किंवा कुठलं काय बघायची गरज नाही. फक्त मामांची सेवा, मामांची भक्ती, मामांच्या मेंढीमध्ये सेवा वर्षात एकदा एवढंच तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काहीच करायचं नाही. एवढं मी मनापासून सांगतो मित्रांनो. तुम्ही देवरशाला एवढं पैसे घालवता, घालवू नका. तुम्हाला एक रुपया द्यायची कोणाला गरज नाही. फक्त मामाच्या दरबारात तुम्ही काय पडेल ती सेवा करा आणि मामाच्या मेंढीमध्ये सेवा करा, अजिबात कधीच काय कमी पडणार नाही. आणि ही मंदिर आहे भांबडे गावात वेताळ नगरला, विटा लेंगरे रोडला. प्रत्येक आमुशाला इथं महाप्रसाद असतो या, प्रत्येक आमुशाला इथं अभिषेक असतो या, प्रत्येक सकाळ संध्याकाळ रोज महाआरती असत्या. सर्वांनी आरतीचा लाभ घ्या. तर पत्ता आहे वेताळनगर, भांबडे, लेंगरे, विटा रोड, डोंगराच्या पायथ्याच्या. अतिशय सुंदर वातावरण असते आणि महाप्रसाद आरतीची संध्याकाळची वेळ आहे सव्वा आठ, सकाळची वेळ आहे सात. तर आपण अवश्य या. मानाचा जय बाबा.